श्री स्वामी समर्थ मंडळी, चला आज ढोकळा बनवूया छानपैकी. बेसन घेतलंय पहिला मी आणि आता पाणी घालते त्याच्यात. थोडा खलवूया, आता खलवून घेतोय. जाडच आपणाक ठेवायचा असा. जास्त जाड झाला म्हणून थोडंसं पाणी घातलंय. थोडंसं आता मी मीठ टाकलंय. हळद टाकते आणि आता परत वाय फेटवून घेते. पातळ मस्त हे झाला बरा, गाठी मोडले त्याचे बघा, मस्तपैकी जाड झाला. जरासं नावाक व्हिनेगर टाकते, थोडंसं टाकते. आणि दोन चमचे साखर टाकते. सगळं मिश्रण चांगलं एकत्र होऊया. आणि आता मी वरून इनो टाकते. बघा मस्तपैकी तयार झाला मिश्रण. तेल लावून घेते, चांगलं लावून घेते एका. बघा मस्तपैकी आता मस्तपैकी तेल लावून घेतलंय डब्यात. आणि आता मी सगळं मिश्रण ह्याच्यात ओतते. बघा बघा मी टोपात आता पाणी ठेवलंय असे आणि त्याच्यात आता मी यात ठेवतलंय. आतमध्ये टोपात आता ठेवतोय हे. टोपातलं पाणी मस्तपैकी गरम झालं असा. बघा पंधरा मिनिटं तरी ठेवूया. आणि आता मी झाकण ठेवतोय. चला तर मंडळी, हे बघा ढोकळं आता मी बाहेर काढून डबो बाहेर काढलाय, छानपैकी झालं. अजून त्याका फोडणी द्यायची असा, तर मी आता त्याका फोडणी देतलंय. पहिलं मी काढून घेतोय. मित्रांनो बघा आता छानपैकी ढोकळं झालेलो असा. आता मग फोडणी द्यायची असा, तर पहिला फोडणी तयार करते. तर मी पहिला तेल घालते. तेल घातलंय आणि आता मोहरी टाकते, जरासा जिरा टाकलंय आणि आता मी कढीपत्ता पण टाकते, त्याच्यातच मिरची टाकते. छानपैकी फटफटले काय मग जरा त्याच्यात पाणी टाकतले. आता मी पाणी टाकते. एक चमचा आता साखर टाकते गोडपणा येवच्यासाठी. थोडस उकळांदे आता जरा. बघा आता मी आता मी चांगलं छानपैकी ढोकळ्यावर टाकते. आतमध्ये चांगलं मुरं हव्या, मग हे ढोकळं आपलं मस्त खमंग लागता छानपैकी. आणि वरून थोडीशी कोथिंबीर टाकते. बघा मंडळी, छानपैकी ढोकळं आमचं तयार असा. या खाऊ.